संपूर्ण देशाला उत्सुकता लागली आहे ती राम जन्मभूमी येथे होत असलेल्या अयोध्या येथील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याची. येत्या बावीस जानेवारी रोजी रामललाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांना स्मरण करण्यासाठी संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून भक्ती आणि श्रद्धेचे एक अनोखे संगम विणल्याचे पाहायला मिळत आहे. पुण्यातही क्रिएटिव्ह फाउंडेशन यांच्या वतीने दिनांक पंधरा जानेवारीपासून ते बावीस तारखेपर्यंत सारसबाग गणपती मंदिरात अबनॉर्मल होमच्या विशेष मुलांनी तयार केलेली राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे आणि याच प्रतिकृतीचे प्राथमिक स्वरूपात उद्घाटन करण्यासाठी सर्वपक्षीय पक्ष पदाधिकारी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत कार्यवाहक उपस्थित होते. विशेष मुलांनी रामभक्तीच्या भावनेने श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारली हे विशेष असून क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर यांच्या पुढाकाराने पुण्यातील नागरिकांना प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती पाहता यावी यासाठी पुण्यातील सारसबाग येथे गणपती मंदिरात या ठेवण्यात आले आहे. बावीस जानेवारीपर्यंत हे मंदिर भाविकांना पाहता येणार आहे. यावेळी बोलताना सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पाहुयात.
शहर देवस्थानच्या या ठिकाणी अबनॉर्मल विद्यार्थ्यांनी राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी जी उभी केलेली आहे त्या संस्थेला मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्या संस्था चालकांना देखील धन्यवाद देतो. म्हणजे अबनॉर्मल असून देखील भगवंताविषयी असणारी त्यांची जी ओढ आहे, प्रभू रामचंद्राविषयी असणारा त्यांचा जो स्नेहभाव आहे तो अखंडितपणे परमेश्वराने असाच टिकवून ठेवावा ही भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना आहे. कारण की हे काम करत असताना संस्था चालकांना देखील मला मनापासून धन्यवाद द्यायचे की हे काम या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ज्यावेळी उभं करत असताना खूप अवघड आहे हे काम करून घेणं अबनॉर्मल विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, परंतु ते त्यांनी खऱ्या अर्थानं आज घडवलेलं आहे. आणि आम संपूर्ण देशामध्ये आपल्याला माहिती आहे की सर्वसामान्य माणूस या देशातील भारतीय नागरिक हा बावीस तारखेची वाट पाहतोय. राम मंदिराच्या, अयोध्याच्या रामलल्लाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी संपूर्ण देशातून जगातून लोक त्या ठिकाणी येत आहेत. आणि हा जो उत्सव आहे तो फक्त अयोध्यापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण देशामध्ये सगळ्यांनी तो स्वीकारलेला आहे. ह्याला आपण खऱ्या अर्थानं महत्त्व दिलं पाहिजे. आणि याचा आनंद आम्हाला देखील आहे की भगवंताची सेवा करण्याची एक वेगळी संधी आपल्याला या निमित्तानं मिळते, हा देखील एक वेगळा आनंद आहे. या संस्थेचे विश्वस्त आदरणीय भागवत सरांनी आज आपल्याला खूप मदत या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राचे आर एस एसचे कार्यवाह देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील खूप मोठं योगदान या पश्चिम महाराष्ट्र नाही तर या संपूर्ण भारत देशामध्ये त्यांचं काम आहे. त्यांचे संपूर्ण आयुष्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून घालवलेलं आहे आणि राम जन्मभूमीसाठी देखील त्यांचं योगदान आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. या ठिकाणी संदीप खर्डेकरांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं, सर्व पक्षाच्या प्रमुखांना या ठिकाणी बोलवलं आणि एक वेगळं वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांचा असणार आहे. आणि भगवंताविषयी आपण आपल्या देवाची का स्तुती करू नये, आपण आपल्या देवाविषयी का प्रेम करू नये. माननीय मोदी साहेबांना देखील, पंतप्रधानांना मी मनापासून धन्यवाद देतो की चारशे पंच्याण्णव वर्ष चाललेला हा लढा त्यांनी खऱ्या अर्थानं जिंकलेला आहे आणि खऱ्या अर्थानं अयोध्येमध्ये रामाची जी मंदिर जे या ठिकाणी उभं राहणार आहे ते सर्व जगाला हेवा वाटणारं मंदिर असणार आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
आज आपण इथं भेट दिलेली आहे. काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाविषयी? इथं सुंदर असं राम मंदिर देखील साकारण्यात आलं.
देशभरामध्ये बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम हे मंदिरामध्ये विराजमान होत आहेत, याचा एक आनंद समाजातल्या सर्व स्तरांमध्ये आहे. पुणे शहरामध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम हा समाज रस्त्यावरती येऊन आनंद व्यक्त करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज माझे मित्र संदीप खर्डेकर यांनी या ठिकाणी काही सामान्य विद्यार्थ्यांनी जे प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे त्याची प्रतिकृती या ठिकाणी केलेली आहे आणि ती सारसबाग गणपतीच्या बाजूला पुढच्या आठवडाभरामध्ये येणाऱ्या भाविकांना पाहण्यासाठी म्हणून ठेवलेली आहे. मला असं वाटतं की सध्या देशामध्ये राममय वातावरण झालेलं आहे आणि सगळ्यांना उत्कंठा आहे की बावीस तारखेला प्रभू श्रीराम हे केव्हा विराजमान होतात या मंदिरामध्ये, आणि त्याचाच एक भाग म्हणून अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांचं आयोजन पुणे शहरामध्ये केलं जातं आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर ज्यांनी या ज्या विद्यार्थ्यांनी हे मंदिर साकारलं त्यांना शुभेच्छा देतो.
आपण बघतोय संपूर्ण भारत देश हा रामधारेच्या भक्तिरसात न्हावून निघतोय. सगळ्यांना सगळेजण वाट बघतायत बावीस तारखेची की रामललाचं मंदिर आपल्या सगळ्या दर्शनासाठी खुलं होतंय. परंतु त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे विशेष बालकांनी साकारलेली राम मंदिराची प्रतिकृती आज तिचं लोकार्पण होतंय आणि हीच भारताची ताकद आहे. भारताची ताकद हा की भारत देश हा दिव्यांग असो, विशेष मुलं असो, त्याच्याबरोबरचे सगळेजण यांचं देशावरचं प्रेम, रामावरचं प्रेम हे आपल्याला दिसतंय. आणि जसं आदरणीय पंतप्रधान मोदीजींचं स्वप्न आहे की अयोध्येचं राम मंदिर हे जगातलं सगळ्यात मोठं देवाचं स्थळ व्हावं आणि तिथे येऊन लोकांना एक चांगली ऊर्जा मिळावी, मर्यादा पुरुषोत्तम रामाची ताकद मिळावी, त्याचा आदर्श मिळावा, अशा अशी प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या उद्घाटनाची आम्ही सर्व वाट बघतोय. आज महायुतीचे सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन आम्ही या ठिकाणी आपल्या तळ्यातल्या गणपतीची सिद्धिविनायकाची आरती केली. दोनशे बेचाळीस वर्ष जुना आपले मंदिर, या मंदिराची आरती केली गणपतीची. आणि प्रभू रामचंद्रासाठी या ठिकाणी मी लवकरात लवकर आम्हाला देखील अयोध्येला जायची सगळ्यांना महायुती म्हणून संधी मिळो. संदीपजी खर्डेकर यांना विनंती करतोय, सगळ्यांना तुम्ही आम्हाला घेऊन अयोध्येला जा आणि आपण सगळेजण एकमेकांचे दर्शन घेऊ. जय श्रीराम.
विशेष मुलांनी तयार केलेलं अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती हे विशेष आहे. आज त्या मुलांना सुद्धा कुठंतरी मनामध्ये रामाची भक्ती जेव्हा संपूर्ण देश करतोय त्यावेळेला आपण सुद्धा त्याचा एक भाग व्हावा असं वाटलं आणि त्या मुलांकडनं ही सुंदर निर्मिती शुभम गायकवाड आणि त्या संस्थेच्या प्रमुख किशोरीताई पाठक यांनी करून घेतली. जेव्हा मला हे समजलं त्यावेळेला मी ते मंदिर जास्तीत जास्त पुणेकरांनी बघावं म्हणून ते या ठिकाणी सारसबागेच्या देवदेवेश्वर संस्थांच्या प्रमुखांशी चर्चा करून या ठिकाणी ते ठेवले. म्हणजे हजारो भाविक पुढच्या आठ दिवसात त्या राम मंदिराचं दर्शन घेऊ शकतील. माझं भाग्य असं आणि आपल्या सर्वांचं भाग्य असं की आज हे राम मंदिर पुणेकरांना दर्शनासाठी खुलं करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम प्रांताचे कार्यवाह डॉक्टर प्रवीण धबळगाव या ठिकाणी आले आणि त्याचबरोबर महायुतीतील सहा घटक पक्षांचे शहराध्यक्ष, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपकभाऊ मानकर, आर पी आयचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, त्याचबरोबर लोक जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष संजय आल्हाट, अशा सर्व प्रमुखांनी आज या ठिकाणी येऊन या राम मंदिराचं औपचारिकपणे लोकार्पण केलं. मला वाटतं महायुतीची ही जी वज्रमूठ आहे ही वज्रमूठ बावीस तारखेला राम मंदिराचं प्रत्यक्ष उद्घाटन झाल्यानंतर अधिक जोरामध्ये संपूर्ण देशासमोर येईल आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभू रामचंद्रांच्या चरणी या देशाचं, देशातल्या प्रत्येक नागरिकाचं कल्याण हो आणि हिंदुस्थान एक महाशक्ती म्हणून जगभर नावलौकिक पावो अशा प्रकारची प्रार्थना करतो. जय श्रीराम.
आज या सारसबागेच्या गणपती मंदिरामध्ये सर्वजण आरतीला जमलेले आहेत. हे सगळे रामसेवक आहेत, रामभक्त आहेत आणि या निमित्ताने, रामाच्या निमित्ताने सगळा देश हा एकत्र झालेला आहे. एक राष्ट्र म्हणून ज्याला म्हणता येईल, ज्याला एक राष्ट्र अशा प्रकारचं सगळीकडे एक चांगलं राममय वातावरण हे सगळ्या भारतभर झालेलं आहे. आपल्या पुणे महानगरामध्ये सगळ्या आपल्या पुण्यातल्या नागरिकांनी मिळून जवळपास दहा लाख लोकांना, कुटुंबांना या रामाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणारा जो बावीस तारखेला कार्यक्रम आहे त्याचं निमंत्रण हे घरी जाऊन सगळ्यांना दिलेलं आहे. राम अक्षता सगळ्यांच्या घरी दिलेल्या आहेत. असं सगळीकडे देशभरामध्ये या राम अक्षता देण्याचा कार्यक्रम हा या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चाललेला आहे. आणि या सगळ्या समाजातले सगळे प्रमुख मंडळी आणि सर्व प्रकारची मंडळी या सगळ्या राम अक्षता देण्यामध्ये, निमंत्रण देण्यामध्ये सहभागी होतात. असं एक राष्ट्र झालेलं आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. ही रा प्रभू रामचंद्रांची कृपा असं मला वाटतं.
मला असं वाटतं या प्रभू रामचंद्रांच्या सग कृपेने आपला भारत देश मोठा होईल असं आपण सर्वांना मनामध्ये निश्चित संकल्प करूया आणि ही सगळ्या या निमित्ताने सगळ्यांना एक इच्छा मी व्यक्त करतो आणि माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो.